Okay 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 बोलतो मी मी सांगतो त्याला. पाणी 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 आता पाणी
ते मग फक्त आता अमावस्या पौर्णिमा बघा तेवढंच.
नाही, आम्ही त्या लोकांची केलं आहे आम्ही, म्हणजे सगळं घर घर चेक केलं आहे आम्ही, प्रत्येक घर चेक केलं आहे त्या एरियातलं, कारण बाहेर गावी चेक केलं आहे, सगळं चेक केलं. आणि तेच चाललं की तिला जमीन घेतली गिळली का आकाश गिळलं ते समजा. एरिया चेक करायला सोपं गेलं आणि एक विशिष्ट मुस्लिम समाजाचाच एरिया येतो, प्रत्येकाच्या घरात
काय
मागील काही दिवसापासून पोलीस ठाणे परतूर हद्दीत, घनसावंगी हद्दीत तसेच अंबड हद्दीत जे टाटा सोलार प्लांट आहे त्या सोलार प्लांटचे केबल वारंवार केबल चोरी होत होती आणि त्यामुळे कंपनीचं खूप मोठं नुकसान होऊन फटका बसत होतं, कंपनीचं नुकसान होत होतं. आणि या वारंवार घडणाऱ्या गुन्ह्यांवर प्रतिबंध बसावा यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री माननीय Ayush Nopani sir, S D P O Partur Shri Chaure sir व S D P O Ambad Shri Khambe sir, L C B L C बीला सूचना दिल्या की सदरचे गुन्हे रोखण्यासाठी व आरोपीचा शोध घेण्यासाठीच्या सूचना दिल्यावरून दिनांक पंधरा एक पंचवीस रोजी एल सी बीला एल सी बीच्या टीमला यश आलं आणि गुन्ह्यातील आरोपी खोबऱ्या शिवाजी काळे वय तेवीस वर्ष, राहणार पाडळी, तालुका परतूर, जिल्हा जालना, तसेच रंगा सुरेश पवार वय एकोणीस वर्ष, राहणार आनंदवाडी रोड, परतूर, तालुका जालना, तालुका परतूर, जिल्हा जालना यांना पकडण्यात एल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आलं आणि त्यांना पकडल्यानंतर त्यांनी घनसावंगीतील तीन आणि परतूरचे सहा गुन्हे असे एकूण नऊ गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच सदरील जो मुद्देमाल होता, चोरीतून मिळवलेला मुद्देमाल, तो मुद्देमाल कुठे विकला त्या त्यांची नावे सांगितलेली आहे. सदरील आरोपींना संबंधित पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्यांची पोलीस कोठडी सुरू आहे आणि आरो ज्यांना मुद्देमाल विकला त्यांच्याकडून मुद्देमाल रिकव्हर करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. एकूण दोन आरोपी अटक केलेले आहे, इतर आरोपी फरार आहे, त्यांची नावे त्यांनी सांगितलेली आहे.